नमस्ते द्राक्ष बागायतदार मित्रांनो, मी Sachin Bhosale, द्राक्ष cunsaltant. हा माझा स्वतःचा 700 झाडाचा सुपर आणि 300 झाडाचा माणिक चमनचा प्लॉट आहे. टोटल 900 झाड आहे ती. आता आपले उन्हाळीचं कटिंग होतं याचं 5 एप्रिलचं. तर आपण काय केलेलं आहे मित्रांनो, ह्याचं तीनच आपण कटिंग केलेलं आहे. 1, 2, 3 बरोबर टायगर बर्ड सोडून 2 3 2 3 आपण कटिंग केलेलं आहे. कारण काय झाला विषय, आता 20 फेब्रुवारी ते 20 मार्चपर्यंत ज्या बागायतदारांनी कटिंग केलेलं आहे त्यांना टेम्परेचर चांगलं मिळालेलं आहे, त्यामुळं घड चांगले पडले, लांबड्या काडीसुद्धा घड चांगले पडले ते. पण 20 मार्च ते पासून एप्रिल महिन्यात ज्याचे कटिंग झालेलं आहे त्याला थोडासा प्रॉब्लेम वाटायला आहे मालांचा. त्यामुळं आपण काय केलेलं आहे, आपला लेट प्लॉट असल्यामुळं आपण तीन डोळ्यावर ह्याचं कटिंग केलेलं आहे. आणि आपण काय केलं, याला हायड्रोजन सायनामाइड कॅनब्रेक 17 लिटर पाणी घेतलेलं आहे, रेडिकाव पेस्ट 5 किलो घेतलेलं आहे आणि 1 लिटर कॅनब्रेक टाकलेलं आहे. टोटल आपण 40 लिटर पेस्ट बनवले आहे. आणि अशा प्रकारे आपण काय केलं आणि 2 ते 3 दिवस आपण ह्याला तापून दिलं, पूर्णपणे छट तापून दिलं, चांगलं टेम्परेचर पण भेटलेलं आहे. आणि आता आज सकाळपासून पेस्ट चाललेलं आहे. अशा पद्धतीने रंग हे झालेलं आहे, पेस्टिंगचं काम झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय सा. धन्यवाद मित्रांनो.